प्रसूती म्हणजे प्रत्येक आईसाठी एक नवा प्रवास आहे, पण त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित मातृत्व. अनेकदा आर्थिक कारणांमुळे ग्रामीण भागातल्या महिलांना योग्य वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत. आता सरकारची जननी सुरक्षा योजना मातांसाठी एक जीवनदायी ठरत आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत एक अशा योजनेबद्दल जी थेट आईच्या आरोग्याशी जोडलेली आहे, जननी सुरक्षा योजना. प्रसूतीनंतर महिलांना याचा नेमका कसा फायदा होतो, कोण पात्र आहेत आणि अर्ज कसा करायचा, चला सविस्तर समजून घेऊयात. आता ही योजना का महत्वाची आहे? भारतामध्ये माता मृत्यू दर कमी करण्यासाठी आणि सुरक्षित प्रसूतीसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये ग्रामीण आणि शहरी दोन्ही महिलांना थेट आर्थिक मदत मिळते. आता या योजनेची मदत कशी मिळणार आहे? शहरी भागामध्ये प्रसूती करणाऱ्या महिलांना 500 रुपये, ग्रामीण भागातील महिलांना 1000 रुपये आणि शासकीय रुग्णालयात ऑपरेशनद्वारे प्रसूती झाल्यास 1500 पर्यंत मदत मिळते. आता याचा लाभ कुणाला मिळतो? सर्व गरीब कुटुंबातील महिला, BPL कुटुंबातील गर्भवती महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या महिला, शासकीय किंवा मान्यताप्राप्त खासगी रुग्णालयात प्रसूती केलेल्या महिलांना. आता याची कोणती कागदपत्रे लागतात? वयाचा पुरावा, 18 वर्षावरील महिला प्राप्त आहेत, BPL card किंवा जात प्रमाणपत्र गरजेनुसार, आधार कार्ड, बँक खाते पासबुक, डॉक्टरांचा किंवा हॉस्पिटलचा प्रसूती प्रमाणपत्र. आता याचा लाभ कसा मिळू शकतो? महिला शासकीय आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा जिल्हा रुग्णालयाशी संपर्क साधू शकता. आवश्यक कागदपत्रे दिल्यानंतर रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. थोडक्यात सांगायचं तर काय, जननी सुरक्षा योजना ही फक्त पैशांची मदत नाही, तर प्रत्येक आईला सुरक्षित प्रसूतीची हमी आहे. या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी दोन्ही महिलांना दिलासा मिळतो आणि माता मृत्यू दर कमी होतो. आई निरोगी असेल तर घर निरोगी राहील आणि समाजही निरोगी बनेल. जननी सुरक्षा योजना म्हणजे आईसाठीचा आधारस्तंभ आहे. तुमच्या मते अजून कोणत्या सुविधा सरकारने या योजनेत समाविष्ट करायला हव्यात? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आरोग्य आणि कल्याणाशी संबंधित योजनांची माहिती सोप्या भाषेत जाणून घ्यायची असेल तर ट्रेंडी गप्पाला फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.